नवी मुंबई महानगरपालिकेच्या सेक्टर सहा, सारसोळे गाव, नेरूळ येथील सीबीएसई शाळा क्रमांक ब्याण्णव मध्ये शिक्षक आणि कर्मचारी नियुक्तीच्या मागणीसाठी माजी नगरसेवक सुरज पाटील गेल्या तीन वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करत आहेत. प्रशासनाकडून केवळ लेखी आश्वासने मिळाल्याने आणि कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने आज तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुरज पाटील यांनी पालक आणि विद्यार्थ्यांसह महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयात एकदिवसीय शाळा भरवली. या आंदोलनाची दखल घेत उपायुक्त सुनील पवार आणि शिक्षण उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांनी तातडीने आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी शिक्षक आणि कर्मचारी भरतीसाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले. तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी तात्पुरत्या शिक्षकांची नियुक्ती करून उद्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून शाळा सुरू करण्याचे निर्देश दिले. मात्र सुरज पाटील आणि पालकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की उद्या शाळा सुरू न झाल्यास पुन्हा आयुक्त कार्यालयासमोर शाळा भरवली जाईल.
सारसोळे येथील सी बी एस ई शाळेमध्ये सातत्याने शिक्षक मागणी करून सुद्धा शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी मागील तीन वर्षापासून उपलब्ध करून दिले जात नव्हते. आज पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा हा त्रास पाहता शाळाच चालू केली गेलेली नाही. त्यामुळे दोन आठवडे विना शाळेची मुलं आज आम्ही आयुक्तांच्या दालनात शाळा भरवण्याचा हा उपक्रम आंदोलनाच्या माध्यमातून केलेला आहे आणि निश्चित ह्या आंदोलनाच्या माध्यमातून या प्रशासनाला जागे करत असताना उद्यापासून या मुलांची शाळा चालू करून घेणं आणि संस्था निवडीचं टेंडर आजच आयुक्तांनी साईन केलं आणि त्यामुळं ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांचं भवितव्य उजागर होण्याकरिता आमचा जो उद्देश आहे तो आज या माध्यमातून मार्गी मार्गस्थ होत आहे. उद्या जर शिक्षक शाळेत आले नाही, उद्या जर शाळा चालू झाली नाही तर उद्याचा वर्ग पुन्हा आयुक्तांच्या दालनात भरेल हे मी सांगतो, कारण हे आंदोलन एका दिवसासाठी किंवा आश्वासनांसाठी नाहीये, तर हा आमचा अधिकार आहे. आमच्या गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण, उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याचं जे महापालिकेचं आश्वासन आहे ते आमच्या सभागृहांना मान्यता दिलेली आहे. ते प्रशासक म्हणून आयुक्तांना फक्त तो चालवायचा, कित्ता गिरवायचा आहे. त्यामुळे निश्चित आमचा अधिकार घेण्यासाठी आम्हाला वेळ पडली, आयुक्त दालन असेल याच्यापेक्षा उग्र आंदोलन असेल करावं लागलं तरी आम्ही तो करणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, महापालिका प्रशासकीय मुख्यालय, नवी मुंबई.